नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत ऑगस्ट महिन्यातील चालू घडामोडी भाग 2. मागील भागात आपण पाहिल्या होत्या 1 ते 10 ऑगस्टच्या चालू घडामोडी. आजच्या भागात आपण बघणार आहोत 11 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या चालू घडामोडी. चला तर मग सुरू करूया आंतरराष्ट्रीय घडामोडींपासून. पहिली आंतरराष्ट्रीय घडामोड, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शशी थरूर यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शशी थरूर यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार शेवेलियर दे ला लिजन डी ऑनरने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या लेखन आणि भाषणांसाठी फ्रेंच सरकार त्यांचा सन्मान करत असून येथील फ्रेंच राजदूत इमॅन्युअल लेनन यांनी थरूर यांना पत्र लिहून या पुरस्काराची माहिती दिली होती. 2010मध्ये शशी थरूर यांना स्पॅनिश सरकारकडून असाच सन्मान मिळाला होता, जेव्हा स्पेनच्या राजाने त्यांना Encomienda de la Real Order Espanola de Carlos III बहाल केला होता. बघूया पुढील घडामोड. तमारा वॉलकॉटने 737.5 किलो वजन उचलून पॉवर लिफ्टिंगचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मोडला. युनायटेड स्टेट्समधील मेरीलँड येथील महिला पॉवर लिफ्टर तमारा वॉलकॉटने 3 कंपाऊंड लिफ्ट स्क्वॅटमध्ये एकूण 737.5 किलो वजन उचलून तिने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मोडला. त्यांना गेल्या महिन्यात व्हर्जिनियाच्या मनसास येथे 2022 World Raw Power Lifting Federation American प्रोमध्ये सन्मानित करण्यात आले. GWRने तिने उचललेल्या वजनाची तुलना मादी प्रौढ जिराफाशी केली, ज्याचे वजन सुमारे 680.3 किलो आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. Pro Ramdhar Singh US Heritage Wall of फेमवर पहिले भारतीय सामाजिक मानसशास्त्रज्ञ बनले. अहमदाबाद विद्यापीठाचे प्राध्यापक रामधर सिंग हे युनायटेड स्टेट्समधील Society for Personality and Social सायकॉलॉजीच्या US heritage wall of फेमवर पहिले भारतीय सामाजिक मानसशास्त्रज्ञ बनले आहेत. ते सध्या अहमदाबादच्या विद्यापीठाच्या अमृत मोदी स्कूल ऑफ मॅनेजमेंटमध्ये प्राध्यापक आहेत. वळूया पुढील घडामोडीकडे. IMD, UNDP आणि जपान यांनी 10 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये हवामान कृतीसाठी सहकार्य करणार आहे. IMD UNDPने देशभरातील 10 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये हवामानविषयक कारवाईला गती देण्यासाठी एक नवीन प्रकल्प सुरू केला. याचे अनावरण भारतीय हवामान विभाग, जपान सरकार आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम यांनी केले आहे.
2022-23 या वर्षामध्ये IMD UNDPचा प्रकल्प खालील राज्यांमध्ये लागू केला जाईल: Bihar, Delhi NCR, Gujarat, Jharkhand, Madhya Pradesh, Maharashtra, Odisha, Sikkim, Uttarakhand आणि उत्तर प्रदेश. UNDP भारताला IMD UNDPच्या प्रकल्पासाठी जपानकडून 5.16 दशलक्ष डॉलर अनुदान मिळाले आहे. UNDPच्या Climate Promise from Pledge to Impact या उपक्रमाद्वारे 23 राष्ट्रांना जपानने पुरवलेल्या जगभरातील मदतीचा हा एक घटक आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. प्रत्येकासाठी पिरियड उत्पादने उपलब्ध करून देणारे स्कॉटलंड हे पहिले राष्ट्र ठरले आहे. स्कॉटलंडच्या स्थानिक सरकारांना आता स्कॉटलंडच्या कायद्यानुसार टॅम्पन्स आणि पॅड्ससारखी मोफत सॅनिटरी उत्पादने ज्यांना त्यांची गरज आहे त्यांना देणे आवश्यक आहे. स्कॉटलंडमध्ये पिरियड प्रोडक्ट कायदा लागू होत असल्याने परिषदा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये या सामानाचा पुरवठा केला जाईल. Period product free provision Scotland विधेयक नोव्हेंबर 2020मध्ये MSPsद्वारे एकमताने मंजूर करण्यात आले. 2016पासून पिरियड दारिद्र्य निर्मूलनासाठी कार्यरत असलेल्या लेबर MSP Monika Lennon यांनी हे विधेयक सादर केले होते. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया राष्ट्रीय घडामोडी. पहिली घडामोड, चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाच्या गोल्डन जॉईंट्सचे उद्घाटन करण्यात आले. स्वातंत्र्यानंतर प्रथमच चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच सिंगल कमान रेल्वे या पुलावरील ओव्हर डेकनंतर श्रीनगर उर्वरित भारताशी जोडले जाईल. हा पूल आयफेल टॉवरपेक्षा 35 मीटर उंच असेल. चिनाब ब्रिज हा गुंतागुंतीचा अभियांत्रिकी असलेला एक प्रसिद्ध पूल होता, ज्याला अनेक आव्हानांवर मात करावी लागली. भूगर्भशास्त्र, खडबडीत भूप्रदेश आणि प्रतिकूल वातावरण ही काही आव्हाने होती ज्यावर अभियंते आणि रेल्वे अधिकाऱ्यांना इथपर्यंत पोहोचण्यासाठी मात करावी लागली. वळूया पुढील घडामोडीकडे. स्पार्क हे इस्रोद्वारे नवीन व्हर्च्युअल स्पेस म्युझियम लॉन्च केले गेले. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने इंटरॅक्टिव्ह इंटरफेससह अनेक इस्रो मोहिमांचे प्रदर्शन करण्यासाठी स्पार्क अंतराळ संग्रहालय नावाचे डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केले आहे. स्पार्क स्पेस म्युझियम म्हणून ओळखले जाणारे डिजिटल प्लॅटफॉर्म इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आले. पुढील घडामोड, न्यायमूर्ती यू. यू. लळित यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली.
न्यायमूर्ती उदय उमेश लळित हे आपल्या देशाचे 49वे सरन्यायाधीश आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी लळित यांच्या नियुक्तीपत्रावर स्वाक्षरी केली. 27 ऑगस्ट रोजी न्यायमूर्ती लळित यांचा शपथविधी होता. सध्याचे सरन्यायाधीश NV Ramana यांचा कार्यकाळ 26 ऑगस्ट रोजी समाप्त झाला होता. सरन्यायाधीश लळित हे केवळ 3 महिने या पदावर असतील. 8 नोव्हेंबर रोजी त्यांचा कार्यकाळ समाप्त होणार आहे. न्यायमूर्ती लळित हे दुसरे सरन्यायाधीश असतील ज्यांना वकिलांमधून थेट सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठात स्थान देण्यात आले. 1971मध्ये SM Sikri यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली, जे मार्च 1964मध्ये थेट सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठात नियुक्त झालेले पहिले वकील होते. वळूया पुढील घडामोडीकडे. पंतप्रधान मोदींनी हरियाणात 2G ethanol प्लांटचे उद्घाटन केले. पंतप्रधान मोदींनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे 2G ethanol plant देशाला समर्पित केले. पानिपत रिफायनरीच्या उद्घाटन समारंभासाठी केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी प्रत्यक्ष उपस्थित होते. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या पानिपत रिफायनरी येथे इथेनॉल जनरेशन प्लांटच्या दुसऱ्या पिढीचा विकास अशा वेळी झाला आहे, जेव्हा भारत देशातील जैव इंधनाच्या उत्पादनाला आणि वापराला प्राधान्य देत आहे. पुढील घडामोड, ICARने ढेकूळ रोग असलेल्या गुरांसाठी स्थानिक पातळीवर उत्पादित लस तयार केली. ICARने लंपी प्रोवॅक ही स्थानिक पातळीवर बनवलेली लस लंपी त्वचा रोग असलेल्या गुरांसाठी विकसित केली आहे. गुजरात, राजस्थान आणि पंजाब यांसारख्या प्रदेशांमध्ये या गुरांमध्ये ढेकूळ असलेल्या त्वचेच्या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी झगडत असलेल्या पशुवैद्यकांसाठी आणि गुरेढोरे मालकांसाठी एक उत्साहवर्धक बातमी आहे. पुढील घडामोड, भारतीय अमेरिकन आर्या वाळवेकरने मिस इंडिया USA 2022चा ताज जिंकला. व्हर्जिनिया येथील भारतीय अमेरिकन आर्या वाळवेकरने न्यू जर्सी येथे 2022मध्ये मिस इंडिया USAचा ताज जिंकला. व्हर्जिनिया विद्यापीठातील द्वितीय वर्षाची प्री मेडिकल विद्यार्थिनी सौम्या शर्मा हिला फर्स्ट रनरअप घोषित करण्यात आले आणि न्यू जर्सीची संजना चेकुरी ही सेकंड रनरअप ठरली आहे. भारताबाहेर सर्वात जास्त काळ चालणाऱ्या या तमाम स्पर्धेचा यावर्षी 40वा वर्धापन दिन होता. पुढील घडामोड, देशातील पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस मुंबईत दाखल झाली. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी दक्षिण मुंबईतील YB centre येथे भारतातील पहिली electric double decker bus launch केली. बसचे नाव आहे स्विच EIV 22. Double decker bus सप्टेंबरपासून मुंबई नागरी परिवहन संस्थेद्वारे चालवली जाईल. नितीन गडकरी म्हणाले की 35% प्रदूषण डिझेल आणि पेट्रोलमुळे होत असून या बसेस सुरू केल्याने प्रदूषण कमी होईल.
देशातील पहिल्या वातानुकूलित डबल डेकर बससह दोन नवीन electric bus Brihanmumbai Electric Supply and Transport म्हणजेच बेस्टच्या ताफ्यात सामील होणार आहेत. ऐकूया पुढील घडामोड. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेत मुधोल हाऊंड या श्वानाचा समावेश करण्यात आला. कर्नाटकातील मुधोल हाऊंड श्वान पहिल्यांदाच पंतप्रधानांच्या सुरक्षा ताफ्यात दिसणार आहे. मुधोल हाऊंड हे आधीच भारतीय हवाई दल आणि इतर सरकारी विभागात सेवा देत आहेत. मात्र पंतप्रधानांच्या सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपच्या श्वान पथकात या शिकारी श्वानाचा पहिल्यांदाच समावेश करण्यात येणार आहे. एप्रिल महिन्यात Canine Research and Information Centre Timmapur इथून दोन पुरुष प्रजातीचे श्वान आणण्यात आले आहेत. 2 महिन्यांपूर्वीच या श्वानांचे प्रशिक्षण सुरू करण्यात आले होते. 4 महिन्यांच्या कठोर प्रशिक्षणानंतर त्यांचा पंतप्रधानांच्या सुरक्षा दलातील श्वान पथकात समावेश केला. विशेष कार्यशक्ती आणि शिकार करण्यात तरबेज अशी या श्वानाची ओळख आहे. जर्मन शेफर्ड श्वानापेक्षा मुधोल हाऊंड श्वान जास्त वेगवान मानला जातो. देशी प्रजातीच्या श्वानामध्ये मुधोल हाऊंडची ही सर्वात शिकारी गुणवत्ता, निष्ठावान आणि निरोगी प्रजाती मानली जाते. बघूया पुढील घडामोड. कोलकाता भारतीय आंतरराष्ट्रीय सी फूड शोच्या 23व्या आवृत्तीचे आयोजन करेल. सागरी उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण, Sea Food Exports Association of India यांच्या सहकार्याने पुढील वर्षी 15 ते 7 फेब्रुवारी दरम्यान कोलकाता जॉय सिटी येथे इंडिया इंटरनॅशनल सी फूड शोची 23वी आवृत्ती आयोजित करेल. पुढील घडामोड. उत्तम उद्योग आणि रिसर्च अँड डेव्हलपमेंट सहकार्यासाठी भारत सरकारने मंथन प्लॅटफॉर्मचे अनावरण केले. भारत सरकारने देशात तंत्रज्ञान आधारित सामाजिक प्रभाव, नवकल्पना आणि उपायांची अंमलबजावणी करण्यासाठी उद्योग आणि संशोधन संस्था यांच्यात सहकार्य वाढवण्यासाठी मंथन व्यासपीठाचे अनावरण केले. हे प्रक्षेपण भारताच्या स्वातंत्र्याच्या 75 वर्षाचे स्मरण करते आणि राष्ट्रीय आणि जागतिक समुदायांना भारताच्या तंत्रज्ञान क्रांतीच्या जवळ आणण्याची संधी देते. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया राज्यातील घडामोडी. पहिली घडामोड, UP सरकारने UPला 1 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी डेलाइट इंडियाची नियुक्ती केली. उत्तर प्रदेशच्या गव्हर्नमेंटने डेलाइट इंडियाला सल्लागार म्हणून नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचे उद्दिष्ट हे आहे की ते राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन US डॉलरपर्यंत नेण्यासाठी योजना सुचवेल. UP सरकारने शुक्रवारी डेलाइट इंडियासोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत सल्लागार संस्था आणि उत्तर प्रदेश सरकार यांच्यात सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. बघूया पुढील घडामोड.
अरुणाचलमध्ये ड्रोन यंत्रणेवर आधारित आरोग्यसेवा सुरू करण्यात आली आहे. पूर्व कामेंग जिल्ह्यात या आरोग्यसेवेचा शुभारंभ करण्यात आला. पहिल्या टप्प्यात कामेंगमधील सेप्पा ते चायांग ताजो या मार्गावर ही सेवा कार्यरत असणार आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी या सेवेचा 50 सेकंदचा व्हिडिओ ट्विटरवरून शेअर केला. या प्रकल्पासाठी युनायटेड स्टेट्स फॉर इंटरनॅशनल डेव्हलपमेंटने निधी दिला आहे. बंगळुरूच्या रेडविंग लॅब्स या स्टार्टअपद्वारे हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. या प्रकल्पाद्वारे आरोग्यसेवेतील समस्या, आर्थिक व्यवहार्यता यावर लक्ष ठेवले जाणार आहे. बघूया पुढील घडामोड. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मेक इंडिया नंबर 1 मिशन सुरू केले. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मेक इंडिया नंबर 1 या मोहिमेचा शुभारंभ करून त्यांच्या आम आदमी पक्षाच्या राष्ट्रीय महत्त्वाकांक्षेचे औपचारिकपणे अनावरण केले. येथील तालकटोरा स्टेडियमवर आयोजित कार्यक्रमात त्यांनी सुशासनासाठी 5 सूत्री संकल्पना मांडली. आम आदमी पार्टीच्या राष्ट्रीय संयोजकांनी या मोहिमेला राष्ट्रीय मिशन असे संबोधले आणि जनतेला यात सामील होण्याचे आवाहन केले. बघूया पुढील घडामोड. गोवा हर घर जल प्रमाणपत्र प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे. गोवा आणि दादर नागर हवेली आणि दमण दीव मधील सर्व गावातील लोकांनी आपले गाव हर घर जल म्हणून ग्रामसभेने मंजूर केलेल्या ठरावाद्वारे घोषित केले. दादर नागर हवेली, दमण आणि दीव, गोवा येथील 85,156 लोकांना हर घर जल या नळ कनेक्शनद्वारे पिण्यायोग्य पाणी उपलब्ध आहे. भारत सरकारच्या प्रमुख कार्यक्रम जल जीवन मिशनचे अनावरण 15 ऑगस्ट 2019 रोजी लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून त्याच्या अग्रेसर विचारसरणीच्या पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आले. 2024पर्यंत देशातील प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला जल जीवन मिशनमध्ये विश्वासार्ह पिण्यायोग्य नळाच्या पाण्याचा योग्य प्रमाणात आणि आवश्यक गुणवत्तेचा दीर्घकालीन पुरवठा करण्याचे उद्दिष्ट आहे. हा उपक्रम भारत सरकारने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सहकार्याने राबवला आहे. बघूया पुढील घडामोड. BRO Arunachal प्रदेशात पहिला स्टील स्लॅग रोड बांधणार आहे. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन अरुणाचल प्रदेशमध्ये पायलट प्रोजेक्टवर आधारित स्टील स्लॅग रोड बांधणार. स्टील स्लॅग रोड हा अशा प्रकारचा पहिला प्रकल्प आहे ज्याचे उद्दिष्ट टिकाऊ रस्ते बनवण्याचे आहे, जे अतिवृष्टी आणि प्रतिकूल हवामान परिस्थितीला तोंड देऊ शकतात. अरुणाचल प्रदेशमध्ये काही धोकेदायक क्षेत्रे आणि स्थाने आहेत ज्यांना अतिवृष्टी आणि प्रतिकूल हवामान परिस्थितीचा सामना करावा लागतो. स्टील स्लॅग रोड प्रकल्प मदत केंद्रे आणि बाधित क्षेत्रांमधील कनेक्शनचे निराकरण करण्यात मदत करेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया नियुक्तीविषयक घडामोडी. पहिली घडामोड, IAS Piyush Goyal यांची केंद्र सरकारने नॅटग्रीड CEO म्हणून नियुक्ती केली.
नागालँड कॅडर्सचे IAS अधिकारी पियुष गोयल यांची केंद्र सरकारने नॅशनल इंटेलिजन्स ग्रीडचे नवीन CEO म्हणून नियुक्ती केली आहे. यासोबतच केंद्र सरकारने अतिरिक्त सचिव पदावर 26 अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचे आदेशही जारी केले आहेत. पियुष गोयल हे सध्या केंद्रीय गृह मंत्रालयात अतिरिक्त सचिव म्हणून कार्यरत आहेत. पुढील घडामोड, राजकिरण राय यांची नॅब FIDचे नवीन MD म्हणून नियुक्ती करण्यात आली. केंद्र आणि National Bank for Financing Infrastructure and Development म्हणजेच नॅब FIDच्या बोर्डाने पुढील 5 वर्षासाठी राजकिरण राय जी यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केली. नॅब FIDच्या बोर्डाने RBI, केंद्र आणि विकास वित्त संस्था नामांकन आणि मोबदला समितीच्या मंजुरीच्या आधारे 30 जुलै रोजी राय यांच्या नियुक्तीला मान्यता दिली. त्यांनी 8 ऑगस्ट रोजी DFIचे MD म्हणून पदभार स्वीकारला आणि नियुक्तीच्या तपशिलानुसार ते 18 मे 2027पर्यंत सर्वोच्च पदावर राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया अर्थव्यवस्था विषयक घडामोडी. पहिली घडामोड, मॉर्गन स्टॅनलेच्या विश्लेषकांच्या मते वित्तीय वर्ष 2023मधील भारताची GDP वाढ सरासरी 7% असेल, जी सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये सर्वात मजबूत आहे आणि भारत आशियाई आणि जागतिक वाढीसाठी अनुक्रमे 28% आणि 22% योगदान देईल. यामुळे 2022-23मध्ये भारताला आशियाई क्षेत्रामध्ये सर्वात वेगाने वाढणारी आशियाई अर्थव्यवस्था बनवते. त्यांनी असा दावा केला की सुप्त मागणी सोडल्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था एका दशकाहून अधिक काळातील सर्वात मजबूत कामगिरीसाठी सज्ज झाली आहे. पुढील घडामोड, सेबीने विदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी 15 सदस्यांची समिती स्थापन केली. Securities and Exchange Board of इंडियाने विदेशी गुंतवणूक वाढवण्यासाठी 15 सदस्यांची समिती स्थापन केली. सेबीने गठीत केलेल्या सल्लागार समितीला FPI सल्लागार समिती किंवा FAC म्हटले जाते, जेणेकरून सध्याच्या प्रक्रियेचा आढावा घेऊन परदेशी गुंतवणूकदारांना भारतीय बाजारपेठांमध्ये गुंतवणूक करण्याचे मार्ग सुलभ करता येतील. पुढील घडामोड, RBIने रेपो रेट 3 महिन्यात 140 बेस पॉईंट्सने वाढवला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 5 ऑगस्ट 2022 रोजी रेपो रेट 50 बेस पॉईंट्सने वाढवून 5.4% नेला आणि तो 2020च्या पूर्व महामारीच्या पातळीवर नेला, जसे की काही काळामध्ये अंदाज लावला गेला आहे. RBIने काही महिन्यांच्या कालावधीत रेपो दर 3 महिन्यात 140 BPSने वाढवण्याची ही तिसरी वेळ आहे. आता बघूया क्रीडाविषयक घडामोडी.
पहिली घडामोड, सुनील छेत्री, मनीषा कल्याण यांना वर्षातील सर्वोत्तम पुरुष आणि महिला फुटबॉलपटू घोषित करण्यात आले. सुनील छेत्री आणि मनीषा कल्याण यांना अनुक्रमे 2021-22 ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन पुरुष फुटबॉलपटू ऑफ the year आणि 2021-22 महिला फुटबॉलपटू म्हणून घोषित करण्यात आले आहे. मनीषाने गेल्या हंगामात महिला उदयोन्मुख फुटबॉलपटूचा पुरस्कार जिंकला होता, तर सुनीलने हा पुरस्कार जिंकण्याची ही सातवी वेळ आहे. बघूया पुढील घडामोड. ऋषभ पंतची उत्तराखंडचा स्टेट ब्रँड अँबेसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली. उत्तराखंड सरकारने यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतची स्टेट ब्रँड अँबेसिडर म्हणून नियुक्ती केली. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी ऋषभ पंतचे अभिनंदन केले आणि तो तरुणांचा आदर्श म्हणून त्याचे कौतुक केले. ऋषभ पंतचा सर्वात अलीकडील खेळ भारताच्या न्यूझीलंडविरुद्धच्या T20 मालिकेत दिसला, ज्यामध्ये भारतीय क्रिकेट संघाने 3-0 असा विजय मिळवून मालिकेचे विजेतेपद मिळवले होते. पुढील घडामोड, टेनिसची दिग्गज सेरेना विल्यम्सने टेनिसमधून निवृत्तीची घोषणा केली. अमेरिकेतील दिग्गज टेनिसपटू सेरेना विल्यम्सने निवृत्ती जाहीर केली आहे. सेरेना विल्यम्सने घोषणेमध्ये तिच्या कुटुंबावर लक्ष केंद्रित केले. सेरेना विल्यम्स हिने तिच्या करिअरमध्ये 73 एकेरी, 23 करिअर दुहेरी विजेतेपद आणि करिअरमध्ये 94 दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त विजेतेपद मिळवली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया करारविषयक घडामोड. HDFC बँकेने ट्रेड्स प्लॅटफॉर्म M1 एक्सचेंजसोबत करार केला आहे. M1 exchange trades platform trade receivable सवलत देणारे मार्केटप्लेस आणि HDFC बँकेने छोट्या व्यवसायांना स्पर्धात्मक व्याजदरांवर वित्तपुरवठा उपलब्ध करून देण्यासाठी भागीदारी केली आहे. Trade receivable discounting system trades प्लॅटफॉर्मवर पदार्पण करण्यासाठी HDFC बँकेने M1 exchange MYND solutions private लिमिटेडचा प्रकल्प सह सामील केले आहे. ही कृती कॉर्पोरेट खरेदीदार आणि MSMEला स्पर्धात्मक व्याजदरावर उच्च तरलता प्रदान करण्यासाठी अपेक्षित आहे. पुढील घडामोड, के-डिस्कने रोजगार क्षमतेला प्रोत्साहन देण्यासाठी लिंक्ड इन सोबत सामंजस्य करार केला. Kerala Development and Innovation Strategy Council म्हणजे के-डिस्कने केरळ नॉलेज इकॉनॉमी मिशन KKEM अंतर्गत ICT academy of Kerala सोबत लिंक्ड इन या जगातील सर्वात मोठ्या व्यावसायिक नेटवर्कसह सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. कनेक्ट करिअर टू कॅम्पस मोहिमेचा एक भाग म्हणून लिंक्ड इन वापर करून संबंधित नोकऱ्या मिळवण्यासाठी केरळमधील तरुणांमध्ये या भागीदारीद्वारे रोजगारक्षमता कौशल्यांना चालना देण्याचे केरळ सरकारचे उद्दिष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, वळूया संरक्षण घडामोडीकडे. भारतीय रेल्वे संरक्षण दलाने ऑपरेशन यात्री सुरक्षा सुरू केली.
भारतीय रेल्वे संरक्षण दल ऑपरेशन यात्री सुरक्षा म्हणून ओळखले जाणारे संपूर्ण भारत ऑपरेशन सुरू केले आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रवाशांना 24 तास सुरक्षा प्रदान करण्यासाठी अनेक पावले उचलली जातात. ऑपरेशन यात्री सुरक्षाला किकस्टार्ट करण्यासाठी RPFने जुलै 2022मध्ये प्रवाशांना लुटणाऱ्या गुन्हेगारांविरुद्ध एक महिनाभर संपूर्ण भारत मोहीम सुरू केली. मोहिमेदरम्यान RPFने 365 संशयितांना पकडले, ज्यांना कायदेशीर कारवाईसाठी संबंधित GRPच्या ताब्यात देण्यात आले. पुढील घडामोड. श्रीलंकेच्या सागरी सुरक्षेसाठी भारताचे डार्नियर दाखल करण्यात आले. भारताने श्रीलंकेला डार्नियर विमान हस्तांतरित केले. त्यामुळे श्रीलंकेची सागरी टेहळणी क्षमता वाढणार असून भारत श्रीलंका दरम्यानचे द्विपक्षीय संरक्षण संबंध आणखी मजबूत झाले आहेत. या विमान हस्तांतरण सोहळ्यात श्रीलंकेचे अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे उपस्थित होते. भारतीय नौदलाच्या संशोधनातून तयार झालेले हे विमान श्रीलंकाला देण्यात आल्याने त्यांची तातडीची संरक्षणात्मक गरज पूर्ण होणार आहे. या विमानाच्या वापरासाठी भारतीय नौदलाने श्रीलंकेच्या नौदल आणि हवाई दलाच्या कर्मचाऱ्यांना 4 महिने सखोल प्रशिक्षण दिले आहे. पुढील घडामोड. भारतीय नौदलाच्या सर्व महिला कर्मचाऱ्यांनी पहिले एकल सागरी अभियान पूर्ण केले. भारतीय नौदलातील महिला अधिकाऱ्यांनी इतिहास रचला जेव्हा त्यांनी उत्तर अरबी समुद्रातील पहिल्या महिला स्वायत्त सागरी शोध आणि पाळत ठेवण्याच्या मोहिमेवर डार्नियर 2028 उडवले. गुजरातमधील पोरबंदर येथे नेव्हल एअर एन्क्लेव्ह येथे तैनात असलेल्या Indian Navy air squadron INS 314 मधील 5 अधिकाऱ्यांनी हे अभियान पूर्ण केले. पुढील घडामोड. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी भारतीय लष्कराला F-INSAS प्रणाली दिली. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिल्ली येथे आयोजित विविध संरक्षण आणि सामरिक प्रणालीच्या अनावरण समारंभात भारतीय लष्कराला बहुप्रतीक्षित भविष्यातील पायदळ सैनिक म्हणून प्रणाली F-INSAS सुपूर्द केली. F-INSASच्या संपूर्ण GRमध्ये AK-203 assault rifle समाविष्ट आहे, जी रशियन ओरिजिन गॅस ऑपरेट केलेली magazine fed select fire assault rifle आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया निधन बातमी. BCCIचे माजी सचिव अमिताभ चौधरी यांचे निधन. BCCIचे माजी कार्यवाहक सचिव आणि झारखंड राज्य क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अमित चौधरी यांचे निधन झाले. त्यांनी 2019पर्यंत BCCIचे कार्यवाहक सचिव म्हणून काम केले. त्यांनी 2004मध्ये क्रिकेट प्रशासनात प्रवेश केला आणि एक दशकाहून अधिक काळ झारखंड राज्य क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून काम केले होते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. या भागात आपण 11 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या चालू घडामोडी यांचा आढावा घेतला. Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Spectrum Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.